आपल्या जवळून जर अशा प्रकारची कृती घडत असेल <clears throat> की ज्यामुळे इतर व्यक्तीस दुखापत होऊ शकते अथवा गंभीर दुखापत होऊ शकते, अशा वेळेस भारतीय न्यायसंहितेच्या कलम 125 नुसार ह्या कृतीस गुन्हा मानला जातो. त्यामध्ये जर का अशी आपली कृती असेल ज्यामुळे इतर व्यक्तीस दुखापत होऊ शकते पण दुखापत झालेली नाही, तर अशा वेळेस भारतीय न्यायसंहितेच्या कलम 125 नुसार आपल्याला 3 महिन्याची कैद तसेच 2500 रुपये दंड अशी तरतूद आहे. आणि जर आपल्या कृतीमुळे जर का इतर व्यक्ती जर दुखापत झाली तर 6 महिन्याची कैद आणि 5000 रुपये दंड, आणि जर का गंभीर स्वरूपाची जर दुखापत झाली तर 3 वर्ष कैद आणि 10,000 रुपयाचा दंड अशी तरतूद आहे. तर आपण विचार करत असाल अशी कुठली कृती असेल की ज्यामुळे अशा प्रकारची शिक्षा आहे, तर उदाहरणार्थ देतो की आपण जर गाडी चालवत आहे आणि ती गाडी इतक्या वेगवान पद्धतीने चालवत आहे आणि इतक्या बोलताना अनकम्फर्टेबली चालवत आहे की ज्यामुळे कुणाला तरी आपण ठोकू शकतो अशी शाश्वती असेल, तर अशा वेळेस काय होतं तर इतर व्यक्ती दुखापत पोचण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणून अशी घटना घडू नये ह्यासाठी ह्या कलमाची निर्मिती करण्यात आलेली आहे. धन्यवाद.